नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनेलवरती. तो चॅनेलचं नाव आहे Mandas delicious kitchen. तर आज आपण बनवणार आहे भिगवणची स्पेशल मच्छी थाळी. तर मी भिगवणची अर्धा किलो स्पेशल चिलापी घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. अर्धा चमचा घरचा येसूर, अर्धा चमचा मटण मसाला, मिरची पावडर अर्धा चमचा कलरानुसार, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कांदा मसाला, मीठ तुमच्या स्वादानुसार, अर्धा लिंबू आणि 2 चमचे तेल. आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण मच्छी फ्राय करणार आहे. त्याच्या आधी ते माशाची मुंडी आम्ही रस्सा भाजी करायसाठी ठेवलेली आहे. ती रस्सा भाजीची पण रेसिपी नक्की टाकू आम्ही. आणि आता आपण मच्छीला मसाले लावून घेऊया. तर आपण मसाले घेऊया. मटण मसाला, घरचा मसाला आणि कांदा मसाला आणि मिरची पावडर आपण कलरसाठी घेतलेले आहे, हळद आणि मीठ स्वादानुसार. आता याच्यात आपण लिंबू पिळून घेऊया. मसाला मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं तेल घातल्यामुळं मसाला छान लागतो. मच्छीला मसाला लावून घेऊया. तर आता माशाला मसाला लावून घेऊपर्यंत तवा गरम करून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. तर आता आपला तवा गरम झालेला आहे, माशाला मसाला पण लावून झालेला आहे. तर आता आपण 1 चमचा तेल घालून घेऊया. तर आता आपला तवा चांगला गरम झालेला आहे, त्याच्यात मासे घालून घेऊया.
तर आता आपले मासे फ्राय करायला टाकलेले आहे. 2 मिनिटानंतर आपण पलटी करूया. तर आता 2 मिनिटं झालेले आहेत, आपले मासे एका बाजूने चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने 2 मिनिटं भाजूया. तर आता आपले मासे तयार झालेले आहेत. आपण गॅस बंद करून मासे काढून घेऊया. आता आपण मच्छीची रस्सा भाजी करणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो. कांदा आणि खोबरं आपण तांबूस कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया. आता कांदा आपण भाजून घेऊया. मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचं, मसाला लवकर बारीक होत नाही जास्त तेल झालं तर. आता आपला कांदा भाजून झालेला आहे. आपण कांदा काढून घेऊया आणि त्याच्यातच खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं भाजायला पण आपण थोडंसं तेल घालून घेऊया. आता आपण काढून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये घेतलेलं वाटण आहे. आपण भाजलेला कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर आता ते आपण बारीक करून घेऊया. आता ह्या वाटणामध्ये आपण टाकून घेऊया कच्चा टोमॅटो. मसाला थोडा बारीक झाला की टोमॅटो घालून घ्यायचा. आता आपलं वाटण छान बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. 2 चमचे तेल टाकून घेऊ पातेल्यात. आता आपलं तेल चांगलं गरम झालं आहे, आपण त्यात मसाला घालून घेऊया. मसाला छान बारीक गॅसवर फ्राय करून घेऊया. खोबरं आणि कांदा पहिलं भाजून घेतलेलं, त्याच्यामुळे मसाला जास्त वेळ भाजायची गरज लागत नाही. थोडा फ्राय केला तरी छान होतो. आता आपला मसाला छान भाजून झालेला आहे तेल सुटेपर्यंत. आपण आता सुके मसाले त्यात घालून घेऊया. 1 चमचा हळद, 1 छोटा चमचा मटण मसाला, 2 चमचे घरचा मसाला, मीठ तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता तुम्ही. आता हे पण छान फ्राय करून घेऊया आपण.
आता आपला मसाला फ्राय होतोय तोपर्यंत इकडे एक तांब्या गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. गरम पाण्याने भाजी टेस्टी होते. आता मसाला चांगला फ्राय झाला आहे, आपण त्याच्यात टाकून घेऊया माशाची मुंडी. माझी मुलं काही भाजीतले पीस खात नाही, त्याच्यामुळं मी मुंडीची भाजी करते आणि छान होती मुंडीची भाजी पण. मी एक पीस टाकलेला आहे, आमचे धनी खातील. आता ही मुंडी पण आपण मसाल्यामध्ये 1 मिनटं फ्राय करून घेऊया आणि त्याच्यात गरम पाणी घालूया. 1 मिनटं छान फ्राय करून घेतलेलं आहे, त्याच्यात आपण गरम पाणी घालूया. आता आपली भाजी टाकलेली आहे, तयार व्हायला टाईम आहे, तोपर्यंत आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण एक उकळी आली ना भाजीला की गॅस बारीक करून घेऊया. छान तरी सुटते भाजीला, बारीक गॅसवर शिजू दिली तर 2 मिनटं शिजू द्यायची बारीक गॅसवर. आता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करून 2 मिनटं बारीक गॅसवर शिजू देणार आहे. छान तरी सुटते भाजीला. आणि इकडं मी आता इथं मी आळणी भाजी करणार आहे, त्यासाठी पण मी 1 ग्लास पाणी गरम केलेलं आहे. मुलांसाठी मी आळणी भाजी करत आहे माशाची. इथं अजिबात मी तिखट वापरणार नाही, फक्त हिरवा मसाला, हळद आणि मीठ. आता इथं मी मिठाची भाजी करून घेणार आहे माशाची आळणी भाजी. त्यासाठी 1 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे आणि आता रेसिपीला सुरुवात करू. आता कढई गरम करून त्याच्यात तेल घालूया. आता इथं आपण 2 मिनटं बारीक गॅसवर भाजी उकळून घेतलेली आहे. भाजीला आपल्या बघा तरी छान सुटलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपली कढई चांगली गरम झालेली आहे, याच्यात मी 2 चमचे तेल घालून घेते.
बघा जास्त काप करायचं प्लेटचं.
आता याच्यात आपण तेल गरम झालेले आहे, मसाला घालून घेऊया. मी दोन्ही भाज्याला एकच मसाला वापरलेला आहे. आता आपण बारीक गॅसवर मसाला छान भाजून घेणार आहे. 1 चमचा हळद, मीठ स्वादानुसार. मी इथे 1 ग्लास पाणी वापरणार आहे, त्यानुसारच मी मासे बी टाकणार आणि मसाले बी वापरलेले आहेत. आता त्यात मासे घालून घेऊया. मासे पण फ्राय झाले, त्यात पाणी घालून घेऊया. आता आपण त्यात पाणी घालून घेऊया. मासे आपले छान फ्राय केलेले आहेत त्याच्यात.
आता इथं पण आपली भाजी एक उकळी आलेली आहे. आपण गॅस बारीक करून 2 मिनिटं फक्त बारीक गॅसवर शिजू देणार आहे. आता इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. तर तयार आहे आपली special bhigvanchi macchi thali. तर आता तयार आहे आपली special bhigvanchi macchi thali. फ्राय मासे, आळणी रस्सा, मुंडीचा तिखट रस्सा, इंद्रायणी राईस, बाजरीची भाकर, कांदा आणि लिंबू.